करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दप्तरी ज्ञानासोबत विद्यार्थ्यांना इतर ज्ञान अवगत व्हावं यासाठी शासनानं काही वर्षांपासून बांधावरची शाळा ही संकल्पना राबवली जात आहे. या अनुषंगानं वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे, नारकरवाडी व कुसूर गवळवाडी शाळांमधील विद्यार्थ्यांनी थेट शेतात जाऊन शेतीचा अनुभव घेतला आहे. सतत पुस्तकी अभ्यासात विद्यार्थी गुंतलेला असतो, त्यांना थोडा विरंगुळा व्हावा व शेतीची प्रत्यक्ष माहिती मिळावी यासाठी शासनानं काही वर्षांपूर्वी बांधावरची शाळा ही संकल्पना राबवली. याद्वारे एक दिवस शाळेतील विद्यार्थ्यांना शेतात नेऊन थेट शेतीचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. यानुसार वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे, नारकरवाडी व कुसूरखालची गवळवाडी शाळांमधील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शेतावर नेऊन शेतीविषयक प्रात्यक्षिक दाखवून दिलं. दोन्ही शाळांनी आपल्या गावांमध्ये हा उपक्रम राबविला. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनीही आनंद लुटला. रोप काढणी, लावणीसहित नांगरणी यांचा अनुभव घेतला. दररोजच्या शाळेतील अभ्यासात गुरफटलेल्या विद्यार्थ्यांना या निमित्तानं नवसंजीवनी मिळाली. हा उपक्रम नारकरवाडी शाळेतील मुख्याध्यापक पांडुरंग कोकरे, शिक्षिका संध्या शेळके, संगीता चव्हाण, शिक्षक संजय कावळे, कुसूरचे शिक्षक दीपक पाटील यांनी हा उपक्रम राबविला. या उपक्रमाचं पालक वर्गाकडून कौतुक केलं जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.